आता आपला जो गुढीपाडव्याचा मेळावा होणार होता, त्या मेळाव्याच्या वेळेला आपल्या एका कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात सन्माननीय बाळासाहेबांचा फोटो लावला. एक त्याची भावना असेल, काय असेल, त्यांनी लावला. तर लगेच आता बाळासाहेबांशिवाय काही पर्याय कोणाला उरलेला नाही, इति उद्धव ठाकरे. एक कोणीतरी फोटो लावला तर एवढं मनाला लागलं उद्धव ठाकरेंच्या. म्हणजे बाळासाहेब हे तुमचे आहेत, तुमची पर्सनल प्रॉपर्टी आहेत का? आणि मग जर असेल तर हा अख्खा 1000 कोटीचा महापौर बंगला घशात घालताना बाळासाहेब देशाचे, महापौर बंगला जेव्हा घशात घातला तेव्हा बाळासाहेब देशाचे, आणि कोणीतरी बॅनरवर फोटो लावला की बाळासाहेब तुमचे. हा कुठला दुटप्पीपणा? म्हणजे गेली 25 वर्ष या मुंबई महानगरपालिकेवर ज्या शिवसेनेची सत्ता होती, तुम्ही गेल्या 25 वर्षात या मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची एकही सुरस कथा सोडली नाही. आज आदित्य ठाकरे सगळीकडे सांगत फिरतात रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला, झाला, झाला. हो झाला, 100% झाला. पण तुम्ही जेव्हा सत्तेत होतात तेव्हा भ्रष्टाचार झाला नाही का? तेव्हा रोडची गेल्या 25 वर्षातली आपण यादी काढा, 6 मारवाडी कॉन्ट्रॅक्टर आहेत, मी पाहिजे तर नावही सांगू शकतो त्यांची. त्या मारवाडी कॉन्ट्रॅक्टरच्या व्यतिरिक्त कोणालाही महापालिकेत रस्त्याची कामं मिळत नव्हती. मग ते मारवाडी 6 कॉन्ट्रॅक्टर, माझा प्रश्न आहे, शिवसेनेचे जावई होते का की त्यांनाच कामं मिळत होती? का कॉर्पोरेट कंपन्यांना कामं दिली नाहीत? का आमचा एखादा मराठी कॉन्ट्रॅक्टर महानगरपालिकेत काम करू शकत नव्हता? का किती आमच्या मराठी मुलांना तुम्ही महानगरपालिकेतली कामं दिली, त्यांना सक्षम बनवलं? आज काय तर ते संजय राऊत म्हणाले की मनसे काय भाजपचा मित्र पक्ष आहे आणि ते भाजपचीच त्यांचेच विचार मांडणार आहेत. अरे 2019 पर्यंत याच भारतीय जनता पक्षाची चड्डी संजय राऊत तुम्ही घालत होतात ना, तेव्हा ती चड्डी आवडत होती ना तुम्हाला?
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.